नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? सर्वांचा चहा पाणी झाला का? आज म्हणताल आज विद्याताई अशा का आहेत? तर सगळ्यांनी <laughs> हसू नका कुणी, कानाला मारले हसणार तर नाही कुणी, माझ्या गावचे लोक तर कुणी हसणार नाही, पण मुंबईमध्ये काही लोकांना गरम होतं तर ते हसतील, हसू नका. आणि माझी आज थोडी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मी कानाला बांधले, डोकं दुखतंय, सर्दी बिर्दी झाली मला, थंडी लागायला लागली दिवसा पण, त्याच्यामुळे मग मी कानाला बांधलेले आणि झोपूनच होते आज. म्हणजे मुलांना स्वयंपाक ही तर करावाच लागला, किती आजारी पडू काय हो, करावं तर लागतंच आपल्याला. स्वयंपाक केला, जरा पडले, नंतर लाईव्ह घेतली. लाईव्ह पण कशी घेतली की भाज्या निवडायच्या होत्या, लाईव्ह घेता घेता मला चला भाज्या निवडून होतील. मग भाज्या निवडून झाल्या की आपलं त्या लाईव्हच्या निमित्ताने भाज्या तर निवडायला तरी, नाही तर मग मी काय केलं असतं, भाज्या निवडल्या असत्या, अर्ध्या निवडल्या असत्या जाऊन लुडाकले असते, कारण तब्येतच बरी नाही तर काहीच करू वाटत नाही. पण मजबुरीने तर करावं लागतं आपल्याला, नाही इलाज आहे शेवटी. औषध खाऊन कवायना बरं वाटलं की उठून करावं लागतं. बघा मी काय काय भाज्या निवडल्या तुम्हाला दाखवते. भाज्या नीटनेटक्या काल दादरवरून आणलेल्या ठेवल्या होत्या, तशा सगळ्या निवडून नीटनेटक्या केल्यात. तिची भाजी निवडून ठेवली. आता मेथीची भाजी तर आज काय करायची नाही म्हणा बरं का, निवडून ठेवली, खराब होतात ना. कांद्याची पात निवडून ठेवली, पातीत कांदे लय मोठाले होते, त्याच्यामुळं मग मी काय केलं, सोलून ठेवलं. तिकडे बघा त्याच्यात ते घोसावळे बिसावळे पुसून ठेवले, ते कोथमीर निवडून ठेवली, काकडी ठेवली, ह्याच्यात अद्रक आहे, टमाटे ठेवले, मिरच्या निवडून ठेवल्या सगळ्या. अजून पेरू, ते कांदे, बटाटे, लसूण ठेवलं तिकडे. लसूण नाही आणलं मी काल, आणि लसूण होतं दौंडवरनं आणलं, तिथं आहे ना अजून दुसऱ्या पिशवीत पण आहे आईने दिलेला ठेवला आहे. आणि दौंड त्या द टारल्यात होतं, दौंडवरनं हे बहिणीने रंगाचे डबे दिले नाही का, बिर्याणीमध्ये रंग टाकतात तो रंग आहे, तर ते दिले. बिस्किटचे पुडे पोरीला माझे पार्लेले आवडतात, आईने गावावरनं पार्ले दिले तिच्यासाठी, दुसरं बी खायला मस्त दिलं पण पार्ले पण दिले मी तिच्यासाठी खास. आणि ते व्हिडिओ ठेवायला टिफिन घेतला, मुलांचे पप्पा घरी येत ना, त्यांचं टिफिन होतं तर काहीच उंच ठेवायला नव्हतं, तर ते घेतला होता ठेवायला. तर कसं म्हटलं मग भाज्या निवडलेल्या कशा वाटल्या आणि व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटंसं चॅनल आहे, जरा वाढवा, तुमच्या सपोर्टने सर्व काही होईल. सपोर्ट करा सर्वांनी. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.